रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या म्हणजेच श्रावण सोमवारी पूजा कशी मांडावी, त्याचबरोबर प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही अशा पद्धतीनेच पूजा मांडायची आहे, फक्त शिवमूठ आपली बदलली जाईल. त्याचबरोबर सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपण व्हिडिओचा मांडणीचाच व्हिडिओ बघणार आहोत. माता पार्वतीची कशी सेवा करावी हे देखील मी त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे.
तर बघा, आता मी तामणामध्ये शिवलिंग घेतलंय. तर शिवलिंगावर आपल्याला कच्च्या दुधाने आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा, सुपारी, त्याचबरोबर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे, जानवं वस्त्र तयार करून ठेवायचं आहे. आधी सगळं मांडून ठेवायचं. शिव अष्टोत्तर नामावली, त्याचबरोबर फुलं सगळी तयारी करून घेतली, दिवा वगैरे प्रज्वलित करून घेतला. आता तामणामध्ये शिवलिंग घेतलं, त्यावर स्वच्छ पाण्याने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत स्वच्छ पाण्याने शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने करायचा आहे. त्यानंतर कच्चंच गाईचं दूध घ्यायचं, तापवलेलं दूध घ्यायचं नाही आणि ते हे स्टीलच्या भांड्यातच घ्यायचं, तांब्याच्या भांड्यामध्ये घ्यायचं नाही. तर बघा, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने आणि मग परत स्वच्छ पाण्याने. तुम्ही पंचामृताने देखील करू शकता. आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करू शकता. बघा, त्यानंतर शिवलिंग हे स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जे आपण तिथे प्लेट ठेवली आहे त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवले. तांदूळ हे पांढरेच असावे, ते तुटलेले वगैरे नसावे. अखंड तांदूळच ठेवायचे आणि त्यावर आपल्याला पुसून स्वच्छ शिवलिंग त्यावर स्थापन करायचं आहे. बघा, आता गणपती बाप्पाची आपण पूजा करून घेऊ. गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, त्याचबरोबर अक्षदा, फूल आणि दुर्वा आपल्याला अर्पण करून घ्यायचे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. बघा, फूल लाल फूल असेल तर ते तुम्ही आवर्जून अर्पण करा. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सध्याचं ते तुम्हाला दाखवण्यासाठी वाहिलं होतं. तर बघा, एक दुर्वा फूल अशी गणपती बाप्पाची व्यवस्थित पूजा करून घेतल्यानंतर आता माता अन्नपूर्णेला देखील हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. माता अन्नपूर्णा पार्वती मातेचंच रूप आहे, त्यामुळे आपण तिची पूजा करायची. त्यानंतर बघा, शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचं. भस्म ब्रह्मा विष्णू महेश या तीन बोटांनीच आपल्याला लावायचं असतं. त्याचबरोबर बघा, चंदन, पिवळं चंदन हे शिवलिंगावर अर्पण करून घेतलं. त्यानंतर आपल्याकडे जे कापसाचं वस्त्र, त्याचबरोबर दोऱ्याचं जे आपण जानवं केलं होतं ते शिवलिंगावर घालून घ्यायचं. आता बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना दांडीचा जो भाग आहे तो थोडासा तोडून घ्यायचा. मी आधीच तोडून घेतला. त्यानंतर बघा, आपल्याला 108 बेलपानं मिळाली तर शिवअष्टोत्तर नामावली म्हणून म्हणायचं, किंवा मग तुम्हाला 108 बेलपानं नाही मिळाली तर तेच एक बेलाचं जे पान आहे ते अशा पद्धतीने ओम शिवाय नमः, ओम शांभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम वामदेवाय नमः, ओम शंकराय नमः असं अष्टोत्तर नामावली घेऊन आपल्याला ते एकच बेलपान 108 वेळा शिवलिंगावरती जे सांगितलं त्या पद्धतीने अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुलं वगैरे वाहून घ्यायची आहेत. बघा, आता आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे. मूठभर तांदूळ घ्यायचे, अंगठा वर करायचा, जसं तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने जे दिसतंय तसंच. आता कोरडी वाहायची नाही आपल्याला, मी वरून पाणी टाकत आहे, ते शूट व्यवस्थित झालं नाही, अर्धाच हात दिसतोय माझा, पण वरून थोडंसं पाणी सोडत तुम्हाला ते शिवमूठ अर्पण करायचे आहे. शिवमूठ कधीही कोरडी अर्पण करायची नाही. पहिला श्रावण सोमवार आहे म्हणून तांदूळ ही शिवमूठ आहे. शिवमूठ ही 3 वेळा अर्पण करायची आणि जो मंत्र आहे शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा नावडतीची आवडती कर देवा अशी. त्याचबरोबर तुम्ही किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा असं म्हणून देखील शिवमूठ शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तुम्ही 3 वेळा शिवमूठ ही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपण प्रसाद म्हणून उपवासाचेच पदार्थ तिथे ठेवायचे आहे. मी दूध ठेवलं आहे, तुम्ही खडी साखर वगैरे ठेवू शकता. माता अन्नपूर्णेची पूजा. त्याचबरोबर बघा, आता तुम्हाला शेवटी आरती करायची असते. आरती गणपती बाप्पाची आरती करायची. त्यानंतर
गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर भगवान शिवांची म्हणजेच लवतुत्विकरणाही तुम्ही आरती म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही एका देवीची म्हणजे माता लक्ष्मीची म्हटली तरीही चालेल, किंवा अन्नपूर्णा मातेची किंवा मग दुर्गा देवीची, एक देवीची कुठलीही आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक आता बघा हे 3 आरत्या होतील म्हणून एक आपल्या गुरूंची आरती म्हणायची आणि त्यानंतर आपण कर्पूर आरतीही आवर्जून म्हणायचीच आहे. कर्पूर आरतीला देखील भगवान शिवाच्या पूजेमध्ये कर्पूर आरतीला खूप जास्त महत्त्व आहे. त्यानंतर बघा, आपण आरती करून झाल्यानंतर घरातील सगळ्यांना कपूर आरती द्यायची आहे. बघा, तुम्हाला जर ही पूजा सकाळी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही प्रदोष काळामध्ये अगदी 5:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही अभिषेक करून आपल्या घरीच अशी पूजा करू शकता. माता पार्वतीची सेवा आपल्याला करायची आहे. बघा, जसं की आपण म्हणतो माता लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करतो, त्याचप्रमाणे भगवान शंकरांची सेवा केली तर त्याचबरोबर माता लक्ष्मीचीही सेवा करावी, म्हणजे भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. आणि गणपती बाप्पाची आरती तर आपल्या पूजेमध्ये असतेच. आता आपण 21 तांदळांचा उपाय बघणार आहोत.
बरोबर सेवा कोणत्या कराव्या हे देखील मी तुम्हाला आता सांगते आहे. सेवा बघा, तुम्ही शिवनामावली घेऊ शकता, त्याचबरोबर शिवस्तुती तुम्ही म्हणू शकता, शिवमहिम म्हणू शकता, शिवलीलामृत ग्रंथातला 11वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला 21 तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. परत एकदा सांगते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. उजव्या हातामध्येच तांदूळ ठेवायचे, मूठ बंद करायची, 16 वेळा हा मंत्र म्हणायचा. नंतर हे तांदूळ जे आहेत ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. तर बघा, आणि तुम्हाला जमेल तेवढी सेवा ही महादेवाची, भगवान शंकरांची, भोलेनाथाची करायची आहे. त्याचबरोबर श्रावण व्हिडिओची माहिती कशी वाटली नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.